कोतुळ गावात भीषण मध्यरात्री दरोडा, अपंग व विधवा महिलेला बांधून मारहाण, घर लुटून चोर पसार. अकोले तालुक्यातील कोतुळ गावाजवळील साबळे वस्ती येथे माणुसकीला काळीमा फासणारी आणि काळीज हादरवून टाकणारी घटना घडली आहे. एकटी राहत असलेल्या अपंग व विधवा महिलेच्या घरावर भर रात्री तीन दरोडेखोरांनी हल्ला चढवत जबरदस्तीने घरात घुसून मारहाण करत संपूर्ण घर लुटले. ही घटना गुरुवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास घडली. पीडित महिला सविता अरुण देशमुख या अपंग असून एकट्याच राहतात. चोरट्यांनी अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने घराच्या दरवाजाच्या सापटीतून आतली कडी कापून घरात प्रवेश केला. झोपेत असलेल्या सविता देशमुख यांच्यावर अचानक तुटून पडत चोरट्यांनी त्यांचे हातपाय पकडून ठेवले व अमानुष मारहाण केली. चोरट्यांनी कपाट फोडून सोन्याचे मंगळसूत्र एक तोळा, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. इतक्यावरच न थांबता त्यांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून घेतलं. घरातील डबे, पिशव्या उचक पाचक करत अस्ताव्यस्त फेकली. महिलेचा मोबाईल देखील बंद करून अंगणात फेकून दिला, जेणेकरून ती कोणालाही संपर्क साधू न शकेल. या घटनेची भीषणपणा इतका होता की शेजारील तीन घरातील लोकही बाहेर येऊ शकले नाहीत. चोरट्यांनी पीडितेच्या तीन दिरांच्या घरांना बाहेरून कड्या लावून बंद करून टाकलं होतं. आरडाओरडा करूनही मदत मिळाली नाही. पुन्हा एकदा मारहाण करत चोरटे पळून गेले. या प्रकाराने गावकऱ्यांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अपंग व एकटी राहत असलेल्या महिलेवर रात्रीच्या वेळी करण्यात आलेला हा अमानुष हल्ला समाजाच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उपस्थित करतो. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला असून या प्रकरणी चोरट्यांचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ही घटना केवळ चोरी नाही, तर स्त्रीत्व आणि माणुसकीवर झालेला थेट घाव आहे. प्रशासनाने त्वरित कृती न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सविता अरुण देशमुख आले होते कडी. मी एकटीच होते घरामध्ये. माझे पती वारलेले आहे. ते घ कडी तोडून घरात आले. त्यांनी स्प्रे मार स्प्रे करून मला काही त्यांनी कपाट खोललं. एक जण, तिघंजणं होते. एक उशाशी पायथ्याशी होते. सोनं एक जवळजवळ एक तोळा सोनं होतं. पैसे कपाट उघडून पैसे काही चांदीचे दागिने नेले. मारहाण केली. हातावर चाकून मारले. बॅटरी चमकीत होते तोंडावर. पळून हात दाबून धरले होते आणि मग पळून गेले. मोबाईल माझा बाहेर फेकून दिला. मारहाण केली तेव्हा तर शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या कड्या लावून घेतल्या ते बाहेरून, त्यामुळे कोणालाच धावता आले नाही.
बाहेर सगळ्यांच्या कड्या लावल्या.
बाहेर सगळ्यांच्या कड्या लावून घेतल्यामुळे कोणालाच बाहेर नाही निघता आले. दम मारहाण केली. चाकू कोयता होता हात ना हातात, पळून निघून गेले ते. मग ते कपाटात माझे पैसे होते, काही चांदीचे दागिने ते नेले.